नमस्कार मंडळी. स्वामी एकदा म्हणाले होते, काळ टाळता येत नाही पण वेळ टाळता येते. अनेक लोकांना वाटतं आमच्या आयुष्यात अडचणी का, पण स्वामी स्पष्ट सांगतात की काळ बाहेरून येतो पण वेळ आपल्या सवयीमुळे येते. आज मी तुम्हाला स्वामींच्या शिकवणीतून अशी काही सकाळची कामे सांगणार आहे जी जर रोज केली तर कितीही वाईट काळ आला तरी तो नुकसान न करता निघून जातो. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण की शेवटीचा मुद्दा स्वामींनी फार कमी लोकांना सांगितलेला आहे. स्वामी काय म्हणतात काळ आणि वेळ याबद्दल? तर स्वामी सांगतात की काळ म्हणजे परिस्थिती आणि वेळ म्हणजे परिणाम. परिस्थिती येणं आपल्या हातात नाही, पण परिणाम कमी जास्त करणं आपल्या हातात आहे आणि ते ठरवतं आपली सकाळ कशी सुरू होते यावरती. तर ज्या वेळेस स्वामी सांगतात की उठताच हे एक वाक्य बोला. स्वामी कधीही मोठं मंत्र सांगत नाही, ते साधं सांगतात, आज मला जे येईल ते स्वीकारण्याची ताकद मला दे. एवढंच वाक्य मनाला स्थिर करतं आणि घाबरटपणा जो असतो तो दूर होतो. तर जे काही आहे ते ॲक्सेप्ट करायचं, जेणेकरून भीती कमी होते. तर स्वामींचा दीपकाचा एक नियम आहे की स्वामी म्हणतात, घरात दिवा हा केवळ देवासाठी नसतो, तो घराच्या ऊर्जेसाठी असतो. सकाळी एक दिवा शांतपणे घाई न करता लावा. महत्त्वाचं काय आहे की दिवा लावताना तक्रार नाही, मागणी नाही. आंघोळीपूर्वी मनशुद्धी. स्वामी म्हणतात की शरीर धुतो तसा मनही धुवायला शिक. आंघोळीपूर्वी एक खोल श्वास, मनात आज राग नको. स्वामी आणि स्वच्छता. तर स्वामी स्पष्ट सांगतात की अस्वच्छ जागेत देवही स्थिर बसत नाही. त्याच्यामुळे सकाळी उंबरठा, स्वयंपाकघर पाणी शिंपडून स्वच्छ धुवा. घर स्वच्छ, विचारही स्वच्छ. तर सूर्यदर्शनावरती स्वामींचं मत काय आहे? तर स्वामी म्हणतात की सूर्य म्हणजे आत्मविश्वास. जो सूर्य पाहतो तो स्वतःकडे पाहायला शिकतो. त्यामुळे सकाळी सूर्यामध्ये एक दोन मिनटे डोळे बंद करून, अर्धवट बंद करून तुम्ही सूर्यामध्ये उभं राहा. सूर्याची किरणं तुमच्या अंगावरती घ्या. यामुळे जो आत्मविश्वास आहे तो वाढतो.
सकाळी बोलायचं आहे काय, बोलायचं नाही काय? तर स्वामी एक नियम सांगतात की सकाळी उठून वाद, दोषारोप अजिबात करू नका, कारण कारण सकाळचे शब्द संपूर्ण दिवसाचं बीज असतं. त्यामुळे सकाळ जी आहे तर ती शांत गेली तर पूर्ण दिवस देखील चांगला जातो. आपण म्हणतो ना की जर सकाळ चांगली गेली तर संपूर्ण दिवस जो आहे तो चांगला गेला, तर ते तसंच. म्हणून स्त्रियांसाठी देखील स्वामी म्हणतात की जर घर चालवणारी स्त्री थकली तर घर थकतं. म्हणून सकाळी दोन मिनटं तरी स्वतःसाठी वेळ द्या. कामाच्या गडबडीतून वेळ काढणं दोन मिनटं स्वतःसाठी स्त्रियांसाठी हे खूप महत्त्वाचं आहे. स्वामी सांगतात की सकाळी उठून कोणाचंच नाव घेतलं तर ते नाव आयुष्याला दिशा देतं. म्हणूनच देवाचं नसेल तर स्वतःचं तरी प्रेमाने नाव घ्या. काळ येतो पण वेळ येईलच असं नाही आहे. स्वामी सांगतात की तुमची सकाळ सांभाळा, आयुष्य आपोआप सांभाळेल. आजपासून फक्त एक सवय बदला आणि अनुभव घ्या. जर स्वामींचा एक तरी विचार तुमच्या मनाला स्पर्श करून गेला असेल तर कमेंट्समध्ये नक्की स्वामी कृपा लिहा आणि हा व्हिडिओ त्या व्यक्तीस पाठवा जिला सध्या आधाराची गरज आहे, ज्यांचा कठीण काळ चालू आहे. आणि आपण लवकरच भेटूया अशाच काही उपयुक्त स्वामी विचारांसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.